नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी आणि भाजपच्या दोन मंत्र्यांमध्ये एकीकडे कलगीतुरा रंगलेला आहे, तर दुसरीकडे रायगडमधल्या ध्वजारोहणावरून विरोधकांनी भरत शेठ गोगावले यांना डिवचलंय. महाडच्या बिरवाडी ग्रामपंचायतीमध्ये भरत गोगावलेंनी ध्वजारोहण केलंय. दरम्यान यानंतर विरोधकांनी भरत गोगावले यांना डिवचल्याचं पाहायला मिळालं, तर भरत गोगावलेंनी देखील विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर देत पलटवार केलेला आहे. बघूयात रायगडात आज नेमकं काय झालं. भरत गोगावलेंच्या हस्ते ग्रामपंचायतीत ध्वजारोहण, जिल्हा मुख्यालयाची हौस ग्रामपंचायतीवर भागवली. गोगावलेंच्या ध्वजारोहणावरून विरोधकांची टोलेबाजी. स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहणाचा मान मिळावा यासाठी अडून बसलेले रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावलेंची अखेर इच्छापूर्ती झाली आहे. भरत शेठ गोगावलेंच्या हस्ते ध्वजारोहण झालंय, मात्र त्यांना हा मान रायगड जिल्ह्याच्या मुख्यालय असलेल्या अलिबागमध्ये मिळाला नाहीये. मतदारसंघातल्या बीरवाडी ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहणाचा मान भरत शेठ गोगावलेंना मिळालाय. बीरवाडीचं ध्वजारोहण कॅबिनेट मंत्र्यांच्या हस्ते होण्याची बहुतेक ही पहिलीच वेळ असेल, पण त्यांच्या ध्वजारोहणावर विरोधकांनी घ्यायचा तो आक्षेप घेतलाच. ग्रामपंचायतीत सरपंचाचा ध्वजारोहणाचा मान असतो, तो मान गोगावलेंनी हिरावल्याचा आरोप करण्यात आलाय. भरत शेठवर झालेला आरोप शिवसेनेच्या वरिष्ठ मंत्र्यांनी तातडीनं खोडून काढला.
चर्चा काही असू दे, जर सरपंचांनीच सन्मानानं मंत्री महोदयांना ध्वजारोहणासाठी जर बोलवलं असेल तर त्याच्यामध्ये कसं काय सरपंचांच्याच निमंत्रणाला मान देऊन जर भरतशेठ गेले असतील त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम?
भरत गोगावलेंच्या ग्रामपंचायतीतल्या ध्वजारोहणावर विरोधक बोलणार नाहीत असं होणार नाही. संजय राऊतांनी त्यांच्या खास शैलीत भरत गोगावलेंनी केलेल्या ध्वजारोहणावर टीका केली आहे.
ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत ते. ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत ते. ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत ते.
परंतु मी ग्रामपंचायतीचा सरपंच, पंचायत समितीचा अपक्ष सदस्य, दोन वेळेला जिल्हा परिषद सदस्य, दोन वेळेला सभापती, माझी पत्नी दोन वेळेला जिल्हा परिषद सदस्य आणि आता सलग चार वेळेला मला जनतेने निवडून दिलेला आहे जनतेमधून, आणि आता मला शिंदे साहेबांनी मंत्रीही केलेला आहे. <clears throat> त्याच्यामुळे देशाचा झेंडा फडकवत असताना तो ग्रामपंचायत फडकवला काय आणि जिल्ह्याचा फडकवला काय, हा झेंडा फडकवण्याचा जो काय मान असतो हा वेगळा असतो, पण तुमच्या नशिबात ते पण नाही कुठं झेंडा फडकवायला तुम्हाला.
गोगावलेंवर संजय राऊतांनी केलेल्या टीकेवर भाजपनं उत्तर दिलंय. संजय राऊतांच्या टीकेकडे गोगावलेंनी लक्ष देऊ नये असा सल्ला भाजपनं दिलाय. एवढंच नव्हे तर टीका करणं, वाईट बोलणं एवढंच काम संजय राऊतांकडे असल्याचा टोलाही भाजपनं लगावलाय.
त्यांनी मला वाटतं आमच्यावर लक्ष ठेवण्यापेक्षा थोडं जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष ठेवावं ना. राऊतांची रोजची वक्तव्य काढा, कधी ते शेतकऱ्यांच्या हिताचं बोललेत, कधी कामगारांच्या हिताच्या बाबतीत बोललेत, कधी विकासाच्या बाबतीत काही बोललेत, कुठली एखादी योजना सरकारला देऊन आपण राबवा म्हणून आक्रमकपणे बोललेत. त्या ठिकाणी फक्त टोमणे मारणे, टोकाची टीका करणे आणि त्या ठिकाणी वाईट वक्तव्य करणे अशा प्रकारचा संजय राऊतांचा एक ढाचा बनला आहे.
भरत गोगावलेंनी ध्वजारोहणाचा मुद्दा प्रतिष्ठेचा केला होता. त्यांना अलिबागच्या जिल्हा मुख्यालयात ध्वजारोहणाचा मान मिळाला नाहीये. ती हौस त्यांनी घरच्या ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहणानं भागवून घेतली आहे. प्रफुल्ल पवार, झी चोवीस तास, रायगड.